हाय हॅलो नमस्कार सगळ्या माझ्या गोडताई मैत्रिणींचं स्वागत आणि सगळ्यांना व्हेरी गुड मॉर्निंग. आज आहे श्रावणी सोमवार, पहिला सोमवार. तर आज सकाळीच मी देवळात जायचं तयार कालच ठरवलेलं, म्हणून आज सकाळी लवकर उठलेले. माझं सगळं काम सगळं काम नाही, फक्त डब्यांचं टिफिनचं काम झालेलं होतं. तर इकडे सकाळी आज आता माझा उपवास, त्याच्यामुळे मी मग भात किंवा असं काही जास्त एक्स्ट्राचं केलं नाही. अख्खा मसूरची भाजी आणि चपात्या केल्या, जे की सगळ्यांनाच एकसारखं डब्याला दिलेलं होतं. आणि तेच आता इकडं माझा स्वयंपाक झाला, म्हणजे फक्त चपाती आणि भाजी केली ना, म्हणजे रस्सा भाजी केली अख्खा मसूरची, त्यामुळं स्वयंपाकाला मला वेळ लागला नाही. आणि आंघोळी वगैरे झाल्या. तर इकडे आदिती अनुष्काला पण मी म्हणते की आता चटकन तुम्ही आवरून घ्या, म्हणजे तुमच्या दोघींनासुद्धा मी मंदिरात घेऊन जाते. काय होतं ना, असं काम करत बसलं की मंदिरात जायचंच राहून जातं नेहमी, किंवा मग दुपारी नंतर गेलं की खूप गर्दी होते. म्हणून आज काय म्हटलं आदिती अनुष्काला, मी सव्वा सात साडेसातपर्यंत डबे बनवून घेतले आणि म्हटलं तुम्ही आंघोळी करा, तोपर्यंत मी साडी वगैरे नेसून ताट वगैरे तयार करते, म्हणजे कसं होईल तुम्हाला पण घेऊन जाते मंदिरात आणि तुम्ही पण पूजा कराल. तर इकडे बघा डबे वगैरे मी भरले आणि किचनवर कट्ट्यावरती आहे तसंच टाकलं. सगळ्या घरातलं सगळंच ताईंनो मी ठेवलं, का तर घरातलं आवरत बसलं की बाहेर जायचं राहतं आणि सगळेजण जातात येतात आणि आपणच नेहमी असं होतं की माझं घरात घरात घरातलं सगळं करत बसायचं, बाहेर देवळात मंदिरात जायचंच नाही, असं आजकाल व्हायला लागले. पहिलं असं होत नव्हतं, पण आता व्हायला लागले तसं. एकदा काम झालं की मग कंटाळा येतो, मग देवळात जाऊ वाटत नाही असं पूजा करून, म्हणून ठरवलेलं आज नाही. आदिती अनुष्का नऊ वाजता स्कूलला जातात, त्याच्या आधी मंदिरात जाऊन यायचंच. आणि इकडे बघा आता ह्या दोघींची सुद्धा आंघोळ झाली आणि त्यांची त्या आवरतायत. डबे तर मी भरलेलेच होते आणि त्यांना म्हटलं मी आवरेपर्यंत तुमचा आवरा, तर त्यांचं पण आवरलं, माझं पण इकडे मी साडी वगैरे नेसून घेतली आणि सगळं ताट बघा मंदिरात जाण्यासाठी तयार केलेलं होतं. आता इथेच जवळ आहे आमच्या घराच्या महादेवाचं मंदिर, म्हणजे धारेश्वर म्हणून छान मंदिर आहे आमच्या घराच्या जवळच आहे. अगदी दोन तीन म्हणजे तीन चार मिनटं लागतात एवढाच अंतराचं. तर इकडे सगळं बघा या पद्धतीने ताट करून घेतलं. तर आज शिवमूठ होती तांदूळ, म्हणजे पहिली शिवमूठ जी होती ते तांदूळ, कापूर, जो काही काल निवडून ठेवलेला होता ते बेलपत्र, हे सगळं केलं. आणि इकडे आता मंदिरात आम्ही आलेलो आहे आणि बरीच लोकं सकाळी गेल्यामुळे ना तसं बघायला गेलं तर बिलकुलही गर्दी नव्हती, एक दोन माणसं येत जात होती असंच चाललेलं होतं, पण बाकीचं तर सगळं मंदिर रिकाम होतं, त्यामुळे पूजासुद्धा छान करायला जमली. आणि पुढे व्हिडिओ स्किप न करता बघा आदिती अनुष्काने सुद्धा सुंदर देवपूजा अशी केलेली आहे. तर आधी इकडे सगळे नेलेले बघा दिवे, कापूर, अगरबत्ती सगळं लावून घेते म्हणजे व्यवस्थित. आणि खरंच आज अभिषेकसुद्धा घालता आला मस्तपैकी, सगळं दूध पाणी नेलेलं ना भरपूर, तर कारण गर्दी नव्हती. तेच म्हटलं सकाळी गेलं ना तर इतकं छान असं बघा झालेलं होतं सगळं दर्शन.
आता शाळेत जायचं म्हणल्यावर प्रकार पाणी घाल. वा, त्याच्यावर पाया पड. ही तांदूळ थोडंसं त्याच्यात तांदूळ घाल. बस थोडं ठेव, पाणी थोडं वर.
ठेवा तुम्ही एका ठेवलं तरी काय चालतंय मग.
आता इकडे बघू शकता मी पूजा केली. आम्ही तिघींनी पण अभिषेक वगैरे घातला. दूध मी भरपूर नेलेलं होतं. रात्री जे निसरं दूध असतं ना, निसरं म्हणजे कच्चं दूध काढून ठेवलेलं होतं, कारण रात्री दूध येतं ना, तर इकडे दुधाने त्या अभिषेक घातलेला. आणि इकडे शिवमूठ अशी का घालायची असते, म्हणजे मुठीत असं घेऊन पाच मुठी अशा ठेवायच्या असतात अशा पद्धतीने. आणि आता पुढची शिवमूठ तीळ आहे का मूग आहे काय माहीत नाही, बघितली पाहिजे. इकडे बघा माझी देवपूजा म्हणजे तिथली मंदिरातली पूजा झाली. आणि आता इकडे आदिती अनुष्का सुद्धा सगळी पूजा जशी सांगितली तशी नेली. आणि इकडे सुद्धा काल बेलपत्र जे आणले होते ते सुद्धा वाहिलेले होते.
पाय पडली का? भस्म लाव. बास इतकं. आद आदितीचं काम बघा, फोडला सगळा भस्माचा चुराच. ताट घे इकडे उचलून चल.
तर आता इकडे आता आम्ही घरी आलो. नाही म्हटलं तर वीस मिनिटातच बघा माघारी आलो, जास्त काही वेळ घालवला नाही. तेवढीच पूजा, तेवढंच नेलेलं सगळं हे केलं. आल्या आल्या बघा पटकन मी आता कपड्यांच्या मागं लवकर लागते, कारण पाऊस काय अजून आमच्या इकडं उघडे उघडणा झालाय. आणि थोडासा मला खोकला आहे बरं का, त्याच्यामुळे मला बोलताना सुद्धा खूप जास्त असं शब्द अडकत आहे. तर इकडे आदिती अनुष्काचं काय सगळं आवरलेलं, पण त्यांनी मंदिरात जाण्याच्या आधी नाश्ता वगैरे केला नव्हता आणि आज दूधसुद्धा प्यायचं राहिलेलं. मग त्यांना म्हटलं आता दूध राहू देल, जे काही स्वयंपाक झालेला होता तो सगळा आता तुम्ही म्हणजे जेवूनच घ्या. मग त्यांनी चपाती आणि मसुराचं जे भाजी केली होती ते नाश्त्याला खाल्ली. मी पण इकडं कपडे वगैरे लावून घेतले. आणि जसं की म्हटलं फक्त सकाळी मी स्वयंपाक केलेला, बाकी कोणतीच गोष्ट आवरून मी गेले नव्हते मंदिरात. मग आता हे सगळं बघा <coughs> चाललेलं होतं. आणि इकडं आधी तिला मी ओरडत पण होते, काहीतरी तिचं चाललेलं असतं आणि वेळ होत असला अंगावर तिनं सांडलं, खरकट अंगावर सांडलं म्हणून मी तिला ओरडत होते.
आणि त्याचबरोबर त्यांचा नाश्ता आणि त्यांचं सगळं चाललेलं होतं. आणि मी पण आता इकडे बघा माझं आवरून घेते, कारण घरातसुद्धा मला सगळी पूर्ण देवपूजा होती, अभिषेक होता घरात, कारण पिंड आहे ना, मग ते सुद्धा होतं. म्हणून म्हटलं चला हे बस ह्यांचं आवरतंय, नाश्ता होतोय तोपर्यंत मी हे सगळं झाडझपट करून घेते. मग एकदा केर फरशा आल्या, सगळंच आलं, मग ते सगळं केलं. आणि आता घरची देवपूजा आलीच. तर जे काही मंदिरात ताट नेलेलं ना ते सगळं रिकामं केलं आणि काल दिवे पुजलेले ते सुद्धा सगळे रिकामे करायचे होते, तर ते सुद्धा मी ताईंनो सगळं रिकामं करून घेतलं. आणि मग मस्त असं देवपूजेला घरच्यासुद्धा आज म्हणजे वेळ झाला, पण ठीक आहे, एका दिवशी तेवढं होणारच. चला बाहेर गेलं म्हटल्यावर तेवढं होणार. तर कालचे दिवे, आज आज सकाळी नेलेल्या सर्व गोष्टी ते सगळं हे केलं, सगळं क्लीन पुसून काढलं. आणि इकडे बघा सकाळी अनुष्काने मला केवढी फुलं आणून दिलेली. बेलपत्र तर तुम्ही काल पाहिलंच की बेलपत्रसुद्धा आणून ठेवलेलं, तर देवळातसुद्धा मी तेवढेच बेलपत्र वाहिले आणि घरातसुद्धा अभिषेक करताना ना तेवढेच बेलपत्र म्हणजे एकशे आठ बेलपत्र मी वाहिलेले होते. तर आता इथे ना बा बारा ज्योतिर्लिंगाचा हा मोठा फोटो आहे बघा माझ्याकडे, तो सुद्धा आज पुसून घेतला. त्याला सुद्धा भस्म, गंध, चंदनाचा टीका सगळीकडे लावले. तर घरच्या घरी दर्शन होतं. जेव्हा आमचे मोठे दीर अमरनाथची यात्रा करायला गेले तिकडून हा फोटो आणलेला होता, तर तो मी असा फ्रेम करून ठेवलेला आहे जेणेकरून अशी मग पूजा करता येतील. मग हा आहे आमचा कुलस्वामिनीचा सॉरी कुलस्वामीने कुलस्वामीचा फोटो, त्याची सुद्धा पूजा केली, कारण आमचा कुलस्वामीसुद्धा म्हणजे महादेवातच मोडतो मच्छिंद्रनाथ, तर तिथे पिंडच आहे त्या ह्याच्यात बघा. आणि इकडे आता सगळी देव्हाऱ्यातली देवपूजा करून घेतली आणि शेवटी ठेवली पिंड आणि त्याला आता घरीच अभिषेक करते. मंदिरात नाही जायला मिळालं किंवा तुमच्या जवळपास कुठे मंदिर नसलं तर आपण घरच्या घरी असं अशा पद्धतीने करू शकतो. तर शक्यतो मला तर असं माहिती आहे की पिंडीला अभिषेक घालताना फक्त दूध वाहतात, पंचामृत नाही का पंचामृत वाहतात बहुतेक. मधसुद्धा प्रिय आहे महादेवांना, तर मध पण म्हणजे पंचामृत वाहिलं तरी चालेल, पण शक्यतो कच्चं दूध वापरलं जातं आणि दुधाचाच रेग्युलर असा अभिषेक असतो, म्हणून मग मी दूध आणि पाण्याचा असा अभिषेक घालून घेतलेला आहे बघा. आणि काही नाही, जर तुम्हाला कुठले मंत्र येत असतील ते म्हणा, नाही तर ओम नमः शिवाय आपला आहेच, मग तेच म्हणत होते ओम नमः शिवाय या पद्धतीनेच. आणि आता मी ताईनं तुमच्या तुम्हाला वाईस ओव्हर करते तर मला खूप जास्त असा खोकला येतो, त्याच्यामुळे ना माझा आवाजात जरा तुम्हाला फॉल्ट वाटत असेल तर आता तर इकडे पिंडीवरती अभिषेक घालून घेतलेला आहे आणि भस्म वगैरे लावते. आणि काय नाही, तोंडात ओम नमः शिवाय हाच एक म्हणजे मंत्र चालू आपला पठण करायचा. आणि आज खरं तर पोथी वाचायची होती, म्हणजे शिवलीलामृतमधला एक अध्याय आहे, पुर एका म्हणजे पुस्तकात तो वाचायचा होता, पण पुढे एक वेगळीच गोष्ट घडली जे की मी पुढे तुम्हाला सांगेनच. तर इकडे आता सगळी बघा झालेली आहे, म्हणजे पूजाच चालू आहे. फुलं पांढरी आणलेली आहेत, जसं की महादेवांना पांढरी फुलं प्रिय आहेत. आणि दुसरीसुद्धा फुलं बघा इकडे किती छान देवाऱ्यात दिसत आहेत. इकडे शिवमूठसुद्धा मी वाहिलेली आहे, तांदळाची होती ती. आणि आता हे जे काही एकशे आठ बेलपत्र होते ना ते सगळे वाहून घेते. एक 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 ताईनो मी वाहिले, म्हणजे माझा एकशे आठ ओम नमः शिवाय या मंत्राचा जप झाला आणि एकशे आठ बेलपत्र वाहिले पण गेले, असं दोन्ही झालं म्हणून एक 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 व्हायला. आणि पूर्ण बघा पिंडीवरती अभिषेक असा या पद्धतीने घालून घेतलेला होता. तर आता इकडे पूर्ण आरती अभिषेक सगळं झालं, म्हणजे सगळंच देवपूजा उरकली. नाही म्हटलं तर आज एक तासभर देवपूजेला गेला, पण ठीक आहे, उलटं मन प्रसन्न झालं. आणि आता काय घरातली सगळी कामंसुद्धा झालेली होती. बघितलं तुम्ही, कामं केल्यानंतरच मी देवपूजा केली आणि लवकर उठण्याचे हे फायदे झाले बघा. मनासारखी देवपूजासुद्धा झाली आणि पूर्ण जे काही आहे ती घरातली कामंसुद्धा झालेली होती. चला तर ताईनं बरोबर घड्याळात अकरा वाजलेले, करेक्ट एक तास मला देवपूजेला आजचा लागलेला आहे, पण झालेली आहे देवपूजा आज. उलटा अकरा म्हणजे सगळंच झालं, देवळात जाऊन सुद्धा लवकर आले मी, घरची पूजा पण झाली आणि कामंसुद्धा सगळी झाले, फक्त कपडे सुकत घालायचे आहेत. आणि माझा आज असतो सोमवार उपवास, तर मी काय खिचडी वगैरे नाही करणार. आणि माझी तब्येत चांगलीच अशी, म्हणजे मला ताप नाही काय नाही, पण मला असं आजारी आजारी असल्यासारखंच जास्त वाटायला लागलेलं आहे का काय माहिती. चला तर पूजा तर झाली, अभिषेक सगळंच झालेलं आहे. आता आणखीन थोडंफार घरातलं सामान संपलेलं आहे ते सुद्धा जाऊन आणायचं आहे. तर तुमची सुद्धा पूजा कशी झाली सांगा, आणि काय असेल आता इथून पुढचा व्हिडिओ काय कंटिन्यू होईल तर तुम्ही पाहाच मग. चला आणि हो, सगळ्यांना श्रावणी सोमवारच्या खूप साऱ्या शुभेच्छा. चला तर ताईंनो आता साडे अकरा वाजले आणि इकडे बघा प्रवासाला सुरुवात झालेली आहे. तर कुठं गेले तर मी आज आता कराडला चालले. साडे अकरापर्यंत मी सगळी कामं आवरली आणि माझी एक मैत्रीण आहे, म्हणजे आता मी तुम्ही पाहिलेल्या व्हिडिओमध्ये हैदराबादची जी माझी फ्रेंड आहे ना, तर तिच्या आईला अचानकपणे बरं नव्हतं आणि ॲडमिट केलेलं होतं. तर मग मला तिचा काल फोन आलेला, मग मी आता कराडला चालले बघायला. आणि चला व्हिडिओचा पण मी इथंच एंड करते, त्याच्यानंतर काय मला शूट करता आलंच नाही.